MBBS चा मेडिकलचा कोर्स. तर शीतल नागनाथ वटकर, त्यासोबतच सर्व भटकर परिवाराच्या डॉक्टर, प्राध्यापक यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे सन्माननीय नवनाथजी भटकर, ज्यांनी एका घरामध्ये दोन दोन तीन तीन डॉक्टर बनवले, प्राध्यापक बनवले, अशा या कुटुंबाचे कुटुंब करते सन्माननीय नवनाथजी भटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी हा सन्मान सोहळा स्वीकारावा. सन्मानाचा स्वरूप आहे मायेची शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ. यानंतर डॉक्टर ऋतुजा रमेश जाधव, MBBS, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, GT कामा रुग्णालय, मुंबई. डॉक्टर शीतल ही ऋतुजा रमेश जाधव यायचं आहे. त्यांचे पालक उपस्थित असतील तर त्या पालकांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. सोबत आई वडील असतील, पालक असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मायेची शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर पुढील सन्मान होत आहे डॉक्टर शिवम भगवान कांबळे, MBBS, शासकीय रुग्णालय अंबेजोगाई. आपण आपल्या पालकांना घेऊन तात्काळ स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. पुढील सत्कार मूर्ती शिवम भगवान कांबळे, त्यांचे पालक असतील तर त्या पालकांनी सन्मान घ्यायचा आहे. पुढील सत्कार मूर्ती आहे doctor Samarth Santosh Kothawale, MBBS, Lumbini medical college, Prabhas, Nepal या ठिकाणी झालेला आहे. मी सत्कार मूर्तींना विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आपलं नाव घेतल्यास बरोबर आपल्या पालकांना घेऊन सोबत यायचं आहे. हा सत्कार होतो आहे ऋतुजा रमेश जाधव यांचा झालेला आहे. डॉक्टर शिवम भगवान कांबळे, शिवम भगवान कांबळे ते नसतील तर त्यांचे पालक उपस्थित आहेत, त्यांच्या पालकांनी हा सन्मान घ्यायचा आहे. पुढील सत्कार कांबळे आले का? सन्मान स्वीकारण्यासाठी डॉक्टर कांबळे, शिवम भगवान कांबळे, MBBS, शासकीय महाविद्यालय अंबेजोगाई यांचा सन्मान झालेला आहे. Doctor Samarth Santosh Kothawale, MBBS, Lumbini medical college, Prabhas, Nepal. आपण सगळ्यांनी नाव वाचल्या वाचल्या यायचंय डाव्या साईडला. डॉक्टर साहिल राजू वटकर.
पुढील सन्मान होतो आहे आता. पुढील सन्मान होतो आहे शालेय विद्यार्थ्यांचा आणि यानंतर शिक्षक बांधवांचा सत्कार होणार आहे. मी शालेय विद्यार्थ्यापैकी इयत्ता पहिली ते आठवी मधील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यापैकी इयत्ता पहिलीतील गुणवंत विद्यार्थी आहेत समर्थ नन्नवरे, पळत यायचं व्यासपीठावर. कुलसुम पठाण, दोघांनी पळत यायचंय. त्यांचं बक्षिसाचं स्वरूप आहे शैक्षणिक साहित्य, एक एक वही आणि विद्यार्थिनीवरून मुस्कान मनियार मोहिते यांचाही आणि विद्यार्थिनीवरून मुस्कान मनियार मोहिते यांचाही सन्मान या ठिकाणी. हे सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आरळी खुर्द या शाळेमध्ये शिकणारे सर्व गुणवंत विद्यार्थी आहेत. त्यांनी शिक्षणासोबतच घरामध्ये, शाळेमध्ये, सामाजिक क्रीडा स्पर्धेत त्यांनी योगदान दिलेलं आहे. तर अशा या गुणी विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. यानंतर पुढील सन्मान होतो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडीतील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा. मंथन परीक्षेतील दरेकर संस्कार शशिकांत, दरेकर श्रेयश सर्जेराव, गाडे सुहास नवनाथ, सावंत मानसी रमेश, मोरे पार्थ शाहूराज, टकले सई मारुती, शेख अमन शेकुंबर, जाधव श्वेता शामराव, फगे सुमय्या इमाम, सुतार ईश्वरी राजकुमार, दरेकर स्वरांजली अनिल. हे सर्व 2024-25 मधील मंथन राज्यस्तरीय परीक्षेमध्ये यशस्वी झालेले प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेले विद्यार्थी आहेत. त्यासोबतच स्पेलिंग बी उपक्रम बीट स्तरीय मध्ये अमन शेकुंबर शेख, ठीक आहे. या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. टाळ्याच्या गजरामध्ये या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सन्मान करायचा आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे हसू पाहून आमचे मन आनंदून गेले. यशाच्या या शिखरावर तुम्ही नेहमीच चढत राहावे, चढत राहावे, अशा पद्धतीने मी या विद्यार्थ्याबद्दल बोलेन. यानंतर पुढील सन्मान होत आहे स्पेलिंग बी उपक्रम बीटस्तरीय मध्ये प्रथम, द्वितीय क्रमांक आलेले अमन शकुंबर शेख, पळत यायचंय. स्वरांजली सुधीर भोसले, तालुकास्तरीय विजेते स्वरांजली सुधीर भोसले, स्पेलिंग बी प्रथम क्रमांक. या तिन्ही विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
स्पेलिंग बी उपक्रम, स्पेलिंग बी. यानंतर शैक्षणिक वर्ष 2022-23 मध्ये शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी आयर्ना समाधान दरेकर, अनुष्का सुशन सुरवसे 2022-23 मध्ये ते शिष्यवृत्ती धारक होऊन त्यांना महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. 2023-24 मध्ये दोन विद्यार्थी पुन्हा शिष्यवृत्ती पात्र झालेले आहेत. प्राजक्ता कुमार गारे, आयशा इमाम वगे यांनी व्यासपीठावर येऊन बक्षीस स्वीकारायचं आहे. 24-25 मध्ये श्रुती शिंदे, धनश्री गारे, जोया शेख, अनुष्का भोपळे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेण्यात येणारी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा मधील 2022-23, 23-24, 24-25 या तिन्ही वर्षातले सन्मान या ठिकाणी सन्माननीय मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहेत.
ए, खाली बसा का?
जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या गुणवंतांचा सत्कार करायचा आहे. यानंतर
ए, बसा खाली काय?
पुढील सन्मान होतो आहे ज्यांना आपण गुरुचं स्थान देतो अशा शिक्षक बांधवांचा. या शाळेचे, या गावाचे भूमिपुत्र मान्य श्री प्राध्यापक रमेशजी नन्नवरे साहेब, उपप्राचार्य, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय तुळजापूर. बक्षिसाचं स्वरूप, सन्मानाचं स्वरूप मायेची शाल, पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येईल. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर पुढील सन्मान होतो आहे नागनाथ बापू वटकर. त्यांच्या वटकर परिवाराचा सन्मान नवनाथ वटकर यांनी स्वीकारावा. सन्माननीय नवनाथ बापू वटकर, सॉरी, नागनाथ बापू वटकर यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. पुढील सन्मान होतो आहे सुनील बहिरे. त्यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुढील सन्मान होतो आहे नवनाथ बापू वटकर. संतोष बाबूराव कोटावळे यांच्या काही कामानिमित्त आलेले नाही, त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. विजय भगवान भालेकर यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. प्राथमिक शिक्षक यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजकुमार पांडुरंग घोडके, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी, शुभेच्छा दिलेल्या आहेत कार्यक्रमासाठी. लक्ष्मण भैरू गाडे यांचा मोबाईलद्वारे संदेश आला होता, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. श्रीराम ज्ञानोबा मोठे, प्राथमिक शाळा आरळी बुद्रुक हे उपस्थित आहेत. यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सन्मानाचं स्वरूप मायेची शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ या ठिकाणी देऊन होतो आहे.
सर, तुमच्या चेहऱ्यावरचे हसू पाहून आमचे मन आनंदून गेले. यशाच्या या शिखरावर तुम्ही नेहमीच चढत राहावे, नेहमीच चढत राहावे. आपला हा सन्मान या ठिकाणी समस्त ग्रामस्थ, सद्गुरू वाचनालय, दत्त वाचनालय, कोलते फाउंडेशन यांच्या वतीनं होतो आहे. पुढील सन्मान घेण्यासाठी मी बोलवत आहे अंगद सौदागर गाडे. सन्माननीय अंगद सौदागर गाडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकण विभाग हे उपस्थित आहेत. यानंतर पुढील सन्मान होतो आहे प्राथमिक शाळा दिंडेगावचे आदर्श शिक्षक आमचे मित्र लक्ष्मणजी गोलते सर या ठिकाणी उपस्थित आहेत. लक्ष्मणजी सन्माननीय श्री रमेशजी जाधव सर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. माध्यमिक शिक्षक, कुलस्वामिनी महाविद्यालय तुळजापूर यांचा हा सन्मान होतो आहे. यानंतर पुढील सन्मान घेण्यासाठी मी आमंत्रित करतो आमचे मित्र लक्ष्मणजी कोलते सर, प्राथमिक शाळा दिंडेगाव या गावचे भूमिपुत्र. पुढील सन्मान होतो आहे नवनाथ बापू होटकर, प्राध्यापक, संभाजी ज्युनियर कॉलेज, घरकुल, सोलापूर. पुढील सन्मान होतो आहे विश्वास वाघमारे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालना, शुभेच्छा मिळालेल्या आहेत. राजकुमार होटकर, प्राध्यापक, शंकर नारायण कॉलेज, विक्रोळी, मुंबई. सन्माननीय ते गुणवंत विद्यार्थी सत्कार मूर्ती नसेल तर त्यांच्या पालकांनी सन्मान घ्यायचा आहे. विकासजी वाघमारे यांना मी विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. विश्वास वाघमारे यांचे पालक भाऊ विकास वाघमारे यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. यानंतर पुढील सन्मान होतो आहे कदमवाडी गावचे एक आदर्श आणि आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक, आदर्श शिक्षक बापूराव मोरे सर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. सध्या ते प्राथमिक शिक्षक म्हणून बिजनवाडी या ठिकाणी कार्यरत आहेत. मिशन स्कॉलरशिप मंगरुळ बीडचा गाजलेला उपक्रम, संपूर्ण महाराष्ट्राने याची दखल घेतली. विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या या आरळी कदमवाडीचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवणारे आमचे मित्र बापूराव मोरे सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. एक आदर्श शिक्षक कसा असावा हे मोरे सरांकडनं शिकावं. यानंतर त्यांचे सहकारी आमचे मित्र नारायणजी केदार सर, प्राथमिक शिक्षक, बसवेश्वर नगर चिवरी या ठिकाणी कार्यरत आहेत. ते आजारी असल्यामुळे त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यानंतर पुढील सन्मान मूर्ती अनिकेत नवनाथ होटकर यांचा सन्मान झालेला आहे. सन्माननीय राम पिराजी शेळके सर यांचा हा सन्मान होतो आहे. पुढील सन्मान घेण्यासाठी मी निमंत्रित करतो.
अंगद सौदागर गाडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकण विभाग. सन्माननीय संजय नागनाथ उपाशे साहेब, सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतो आहे. पुढील सन्मान होतो आहे आदिनाथ गोरख दरेकर, 26वी मराठी रेजिमेंट गुजरात या ठिकाणी सध्या ते कार्यरत. त्यांचं नाव आहे कधी विनाश न पावणार, तिथं चुकून प्रिंट मिस्टेक झालेले आहे. अविनाश आहेत. पुढील सन्मान होतो आहे आदेश यशवंत वाघमारे, या गावचे भूमिपुत्र, युवा शिक्षक म्हणून सध्या आरळी खुर्द या गावामध्ये आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं त्यांना स्वप्न रंगवलेलं आहे. विविध जादा तास स्पर्धा परीक्षा यांच्या माध्यमातून ते मार्गदर्शन करत आहेत. पुढील सन्मान होतो आहे विश्वास श्रीरंग वाघमारे यांचाही सन्मान झालेला आहे. सन्माननीय नेताजी गोरखकर, 24वी 16वी मराठा रेजिमेंट लेह यांचा सन्मान होत आहे. आपल्या गावातले भूमिपुत्र कुठंच कमी नाहीत, जिथं कमी तिथं आम्ही अशी म्हण. यानंतर सन्मान होतो आहे दहावी गुणवंत आणि 12वी गुणवंतांचा. इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. सद्गुरू दत्त वाचनालयाच्या वतीनं सत्काराचं स्वरूप आहे मायेची शाल, गौरव ग्रंथ, मायेची शाल आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. दहावी मधील गुणवंत विद्यार्थी प्रथम मानसी सिद्धराम कुंभार, तिनं आणि तिच्या पालकांनी यायचं आहे, जोरदार टाळ्याच्या स्वागत करायचं आहे. मानसी, तुला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा. पुढचा विद्यार्थी आहे गायत्री नागनाथ कुंभार, पळत यायचंय आणि तिथं थांबायचं आहे.